पिंकी. चार नंबरचं झालं काय काम?
माईक चालू आहे का? चालू आहे.
काय करावं त्याच्या आईला, कनेक्टच होईना आईची. झाले बाबा. हम्म अरे बाबा काय रे भंगार गेम आहे रे, मला आताच घेतला नाही. हट भेंडी.
करतेत करतेत तसं करतेत, मला बी करतेत बाबा. मी सांगून ठेवलंय ह्या टायमिंगला एवढ्या एवढ्या टायमिंग मध्ये काय काम सांगायचं सांगायचं, परत मी काय काम करणार नाही.
दिवाळीमुळे जरा बिझीच होतो, गाव बिव जाणं. आता आलोय, रेग्युलर होईल परत.
कन्सिस्टन्सी असणं लय महत्वाचं आहे याला.
हा एक उडत चाललाय इकडं.
पुढे धोका आहे, तिथे बघा.
श्रीराज कुंभार स्वागत
खाली आला.
हा तिकडं आलाय पलीकडं.
भाऊ स्ट्रीमवर. श्रीराज भाऊ
हम्म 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 हम्म.
नाही नाही चालू द्या. बाकी स्वागत आहे. काय म्हणता बाकी तुमचं कसं चाललंय?
नाही तिकडे राहतो तो वरती म्हणून काय
बघत असतो मी अधून मधून, फक्त काही चॅट करत नाही.
हो, बग्गी बग्गी घेऊन जायचे काय?
मला नाही घेतलं मॅचला, तुम्ही ऑफलाईन आहेत पतू भाऊ.
पॅन्थर भाऊ, बग्गी घे की, बग्गी घे.
Watch out!
ओपनला पडायचं मला.
खेलेगा फ्री फायर? वाह नहीं खेलता भाई फ्री फायर, सुबह सुबह मत
येते येते येते.
इकडं आले काय?
दिमाग खराब कर.
नाही पडणार.
हा.
लुगी मेसेज करायचा ना. लुगी लुगी काय लुगी? मराठा भाऊ काय लुगी म्हणताय?
Team match, let's go.
समजा नाही कुछ. लाईक करा पटापट, जे पण बघता नाही स्क्रीनवर डबल टॅप मारा, लाईक करून टाका.
Blue team has scored for the first time. Fire! Reloading!
या बाहेर आलोय. बर बर बर. कुठे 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 तुम्ही? अजून I G live team M S. मी बाटाची माझ्या मनानं भरली सुकवणी.
हॅलो.
बोला
हॅलो.
बोला बोला.
काय विषय झाला? तर मध्येच ऑनलाईन येतो, मध्येच ऑफलाईन.
आ लाईट जाती, काय करू मी आईच्या गावात.
एखादा इन्व्हर्टर लावून टाकायचा.
कोणाकडे पैसे शेठ?
अरे सेकंड हँड भेटतो ना दुकाना बिकानांमध्ये त्याच्यात.
<laughs> मी काय बोललोय? पैसे कोणाकडे?
<laughs>
सेकंड हँडचा काय विषय आला इथं? करायचा
मी नाही गावाला तेच करून ठेवलेले आहे. त्या गावात जगायचे. अरे दहा वेळा गेलो तिथं लाईटच नाही.
असंच काहीतरी करत राहायचं आपलं. आता काय करता, बळच ढकलत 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 ढकलत
आमच्या इकडे तर वेगळाच विषय, लाईट गेली तर रेंज जाते.
असंच काय, कारण अवघड आहे.
आणि टावर एक जीवाचा गावात आहे.
मग आहे
एवढे तर ते दोघं कधी यायची बाहेर?
किलो टीडीएम. आता काय, मला तर मॅचच नाही घेतला.
हा, तू तुम्ही त्यांच्याच याच्यात होते, स्क्वॉड मध्ये होते, मॅच नाही घेतला म्हणजे.
मग तीच की मग नाही नाही घेतलं तर डायरेक्ट आलं मॅचेस एंडेड मला.
आपण त्यांच्या स्क्वॉड मध्ये दाखवतो ना तू.
काय आता सांगायचंय.
गेमने फुकलाय कच्चा गांजा, त्यामुळे झाला असा विषय.
Match. Let's go.
मोबाईल आता हागायला लागला बरं का, पहिल्या सारखं नाही चालत.
Point for the red. Reloading! Cover me!
अरे बॉम्बवर बॉम्ब टाकत आहे कोण रे, एवढं बॉम्ब आणतोय का दिवाळीचा उरलेला उडावतोय
Watch out!
अरे आणि याला एक एक गोळी आहे.
नुसतं बॉम्ब. रोहित जाधव स्वागत आहे स्ट्रीमवर. बाबा फाईव्ह फाईव्ह खेळणार वा मोडमध्ये खेळू खेळू स्क्वॉड तर येऊ द्या, स्क्वॉड मॅचमध्ये आमचं. अरे यांच्या आईला
Cover me!
ते आईच्या गांडीत
ए आता मग सकाळ सकाळीच होतंय. <laughs>
हा ना, अरे बरोबर तोटासमोर येऊन बसायचं आहे.
अरे अरे
Watch out!
ना ते मला आणि ते सारखं
अरे याला हा ना भाऊ, तीन वेळा मलाच मारत आहे.
Watch out!
तर तेच पांढऱ्या कपड्यावाले आहे ना, शॉर्ट घेऊन येऊन जातो.
नाही ना पिवळं पिवळं शॉर्टगनवाल्याला मी चोळतोय तीन वेळा.
Cover me! Reloading! The blue team in the lead. Killing spree for the blue team!
इकडं आहे कोणतरी.
हे हाण रे याला, शॉर्ट बनवलेलं आहे, फार वैताग आणलाय ना मला.
अरे अरे
The blue team's streak has just been put to an end. Reloading!
अरे काय टिंगले.
Kill!
कोण आहे रे गडी? मायावर बॉम्ब टाकलाय.
The red team is unstoppable! Killing spree for the red team! Cover me!
एवढा डॅमेज तरी मिळाला नाही.
Target down! Reloading! The red team's streak has just been terminated. Cover me!
अ कॅम्पर. अरे ह्यो कुठे किती जन्म बसला होता इथं.
Watch out!
अरे अरे अरे,
कुठे आहे रे?
दोघं तिघं बसले त्या दांडक्या मागं.
The red team is about to win!
Be careful. You're losing the game.
मारा भाऊ, हातातली मॅच जाईन.
Reloading! Kill!
अरे यार,
Watch out!
हा गुन्हा केला का?
Watch out!
ए बाई, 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 गोळी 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 गोळी.
नाहीच रे.
शॉर्ट बनवल्याने मला पुढे येऊन. ते ठाकरे यांचा अध्यक्ष
काय
आणि पॅन्थर काय आता पॅन्थर कोणता कोणाच्या जाऊन बसला सेन्सी मध्ये आहे का?
काय वालय?
हम्म
हम्म हम्म हम्म हम्म हम्म हम्म हम्म हम्म.
चालू झाली त्याची.
अरे भाई, पतुबो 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 आली काय लाईट? लाईट आली काय?
आले.
अ, मल्ली
आ
मल्ली भाऊ.
हा बोला की.
अ, मल्ली एखादा करा आयफोन बिफोन गिफ्ट सेवन.